हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत mandeli fry. त्यासाठी आपण मार्केटमधून साफ केलेली मांदेली आणलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे आहे दहा ते पंधरा मिनिटं. यानंतर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे थोडासा याच्यावरती आणि मीठ आणि लिंबू व्यवस्थित मिक्स करून मांदेलीला लावून घ्यायचं आणि ते मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता एका बाजूला आपण प्लेटमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्यानंतर लाल तिखट, हळद अर्धा चमचा आणि आपण अर्धा चमचा मोठा रवा घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर आपण पॅन गरम करत ठेवलेला आहे. यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक एक मांदेली या आपल्या पिठामध्ये बुडवून अशी फ्राय करायची आहे. हे व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला याच्यामध्ये पीठ लावून घ्यायचं आहे मांदेलीला, म्हणजे ते व्यवस्थित चिकटलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला एक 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 करून अशी तेलामध्ये फ्राय करण्यासाठी ठेवायची आहे. आता आपण पिठामध्ये मीठ टाकलेलं नाहीये, कारण आपण आधी मीठ त्याला लावून घेतलेलं होतं. आता ही मांदेली आपण तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे मीडियम फ्लेमवरती ते व्यवस्थित असे फ्राय होतात, पटकन करपत नाहीत आणि कुरकुरीत आणि क्रंची बनतात. आता हे हलकेसे आपले ब्राऊन झालेले आहेत, हलके हलके त्याला डाग पडलेले आहेत, तर ते आपण साईडला लावलेले आहेत. त्यानंतर आपण बाकीचे मांदेली आपण याच्यामध्ये टाकायचे आहेत. थोडंसं आणखी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल जसं जसं तुम्हाला लागेल तसं ॲड करू शकता, कारण की आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचं आहे.
आता या मांदेलीला आपण गव्हाचं पीठ आणि रवा लावल्यामुळे ते तेल थोडंसं शोषून घेतं, तर आपल्याला थोडं थोडं तेल याच्यामध्ये जसं लागेल तसं ॲड करायचं आहे. आपण बघू शकता आता हे जे फ्राय झालेले आहेत आपण काढून घेतलेले आहेत प्लेटमध्ये. अशा प्रकारे आपले सर्व मांदेली आपण फ्राय करून घेतलेले आहे आणि आपली अशा प्रकारे आपली रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.